नाही हे सर्व पक्षाचे ते येत नाही सरदार खात्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे जिल्हा दूध संघ असू दे आतापर्यंत सगळ्या निवडणुका हे सगळ्यांना एकत्र घेऊन करायचं ठरलं मान्य मुख्यमंत्र्यांचा आदेश आता त्या दादा नव्हता त्यांनी सांगितले की सगळ्यांना एकत्र घेऊन करा आम्हाला मेसेज आला त्याप्रमाणे आम्हाला रिस्पेक्ट आदर मुख्यमंत्र्यांबद्दल आहे आम्ही गेलो त्यांच्या त्यांनी म्हणला चांगली संस्था आहे निवडणूक लावून आपण भांडण्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीने आपण चालू या आणि एकतरी या जागेचा तिढा काय खूप महत्वाचा नाही आपण ते विशेष संपू आणि हे आम्हाला सगळ्यांना मान्य नाही म्हणून आम्ही निर्णय घेतला की काल संध्याकाळी निर्णय घेतला आज सकाळी परत आमची बैठक झाली एकमत झालं जागा वाटपाचं आपण सोळा तारखेला सकाळी बघू आणि नंतर आपण जे काय आहे ते आपण सगळे एकत्र मिळवू आणि प्रेस लोकांपर्यंत सांगू लोकांमध्ये

मी सरकारमध्ये आतापर्यंत विचारलं नाही सरकाराच्या बाबतीत माझे स्वयंभू आहे जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे असू दे जिल्हा संघ असू दे मला कोणी नाही पण मी रिस्पेक्ट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा सा करतो आणि ते करावं लागतंय काय एखाद्या जर मुख्यमंत्र्यांचा मेसेज आला तर मी राजकीय माणूस आहे मला कळतंय की आपला फायदा कुठं तोटा कुठं आपल्याला एका एवढ्या मोठ्या माणसाचा आपण काम ऐकाच नाही ते मार्केट कमिटीसाठी साठी संबंध कशाला आपले खराब बाजार समितीसाठी जे काही हिताचे निर्णय होणार आहेत आता साहेबांकडून करून घ्या बाजार समिती महत्वाची सोलापूर हा समोर बाकी काय नाही आज आम्ही एकत्र लढवतो मार्केट तो कमिटी शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही चांगलं करता येईल त्या मुद्द्यावर आम्ही स्पेसिफिक काय ठरलं तर तुम्हाला सगळ्यांना सांगू Yeah. Okay.